D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरामध्ये महापालिकेचे एकूण सहा जलतरण तलाव आहेत. या ठिकाणी महापालिकेकडून विविध सोयी सुविधा पुरवल्या जात असल्यानं या ठिकाणी शेकडो नाशिककर सभासद पास घेऊन जलतरणाचा लाभ घेत असतात. मात्र या जलतरण तलावांमध्ये सोयी सुविधा पुरवण्यासाठी मनुष्यबळ कमी पडत असल्यानं महापालिकेकडून जलतरण तलाव आउटसोर्सिंगवर देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. गेल्या पंचवीस वर्षांपासून महापालिकेच्या संबंधित विभागात नोकर भरती झाली नसल्यानं आणि दुसरीकडे शहराची लोकसंख्या झपाट्यानं वाढत असल्यानं जलतरण तलावांमध्ये येणाऱ्या नाशिककरांना सुविधा पुरवत असताना महापालिकेला तारेवरची कसरत करावी लागतीये. या ठिकाणी असलेल्या जवळपास प्रत्येक अधिकाऱ्याकडे एकापेक्षा जास्त पदभार असून अधिकारी देखील या सततच्या त्रासामुळे मेटाकुटीला आलेत. दरम्यान आगामी उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी गर्दी वाढण्याची शक्यता लक्षात घेता महापालिकेने तत्पूर्वीच हे जलतरण तलाव आउटसोर्सिंगवर देण्याचा निर्णय घेतलाय. नाशिकच्या पंचवटी परिसरातील आणि सातपूर परिसरातील प्रत्येकी एक जलतरण तलाव आउटसोर्सिंगवर यापूर्वीच देण्यात आले असून या प्रत्येक तलावाच्या माध्यमातून महापालिकेला महिन्याला जवळपास सव्वा लाख रुपयांपर्यंत भाडे मिळत आहे. तर महापालिकेच्या ठरवून दिलेल्या दराप्रमाणे लोकांकडून दर आकारले जात असल्यानं नागरिकांना देखील याचा फारसा त्रास सहन करावा लागत नाहीये. यामुळे शहरातील स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव आउटसोर्सिंगवर देण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होऊन निविदा मागविण्यात येणार असल्याच्या चर्चा सध्या महापालिका वर्तुळात सुरू आहेत. महापालिकेकडे मनुष्यबळाची कमतरता असल्यानं हे जलतरण तलाव आउटसोर्सिंगवर देण्यात येणार असून यापूर्वी दोन तलाव आउटसोर्सिंगवर देण्यात आलेत, तर आणखी एक तलाव देण्याची निविदा प्रक्रिया लवकरच सुरू होणार असून पासेसचे दर महापालिका ठरवणार असल्यानं कमी दरामध्ये नाशिककरांना चांगल्या सुविधा उपलब्ध होणार असल्याचं मनपा उपायुक्त यांच्याकडून सांगण्यात आलंय. यामुळे आता या जलतरण तलावांना आउटसोर्सिंगवर देण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होणार असल्यानं नागरिकांना चांगल्या सोयीसुविधा देखील उपलब्ध होणार आहेत. Bureau report, D N A Nashik news, Nashik.